संत निवृत्तीनाथ अभंग. प्राणिया उद्धार सर्व हा श्रीधर, ब्रह्म हे साचार कृष्णमूर्तीम्ह. ते रूप भीवरे पांडुरंग खरे, पुंडलिक निर्धारे उभे असे. युगे अठ्ठावीस उभा ऋषिकेश, पुंडलिका सौरस पुरवीत. निवृत्तीचे गुज पांडुरंगा बीज, विश्वजनकाज पुरे कोडे.
कधी विचार केलाय की ते अनंत, ते शाश्वत देव एका माणसासाठी युगानुयुगे वाट पाहत उभं राहू शकतं? असं खरंच शक्य आहे का? अहो, तेराव्या शतकातील संत कवी निवृत्तीनाथांचा एक छोटासा, फक्त चार ओळींचा अभंग याच एका मोठ्या रहस्याचा उलगडा करतो. चला तर मग या अभंगाच्या आत दडलेलं गुपित जाणून घेऊया.
या अभंगाची सुरुवातच बघा किती दमदार आहे. प्राणिया उद्धार सर्व हा श्रीधर. म्हणजे काय, तर फक्त माणसांचाच नाही, तर या जगातल्या प्रत्येक जीवाच्या, प्रत्येक प्राणीमात्राच्या उद्धाराचा मार्ग म्हणजे श्रीहरी. ही एकच ओळ म्हणजे जणू काही या संपूर्ण अभंगाचं सारच आहे आणि ती आपल्याला थेट मुख्य विचाराकडे घेऊन जाते.
बरं, पण हा श्रीधर आहे तरी कोण? तो कसा दिसतो? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी निवृत्तीनाथ आपल्याला पहिल्याच कडव्यात एका खूप खोल, एका तात्विक सत्याकडे घेऊन जातात.
आता हे नीट समजून घेऊया. इथे ना दोन संकल्पना आहेत. एकीकडे आहे ब्रह्म, म्हणजे ते निराकार, निर्गुण, ज्याला आपण पाहू शकत नाही, अनुभवू शकत नाही, असं एक अंतिम सत्य, एक कॉस्मिक एनर्जी आपण म्हणू शकतो. आणि मग दुसरीकडे आहे कृष्णमूर्ती, म्हणजे काय, तर तेच ब्रह्म पण आपल्यासाठी साकार झालेलं एक सगुण रूप, जे आपल्याला दिसू शकतं, ज्याच्याशी आपण बोलू शकतो. निवृत्तीनाथ हेच सांगतायत की तेच अथांग निराकार तत्व आपल्यासाठी मूर्तिमंत कृष्णरूपात प्रकट झाले.
पण गोष्ट इथेच संपत नाही. निवृत्तीनाथ या मोठ्या फिलॉसॉफिकल विचाराला फक्त हवेत तरंगत ठेवत नाहीत, ते त्याला जमिनीवर आणतात, एका वास्तवात, एका विशिष्ट ठिकाणी स्थापित करतात. आणि इथूनच आपला प्रवास एका पवित्र भूमीकडे सुरू होतो. मग कुठे आहे हे साकार झालेलं दैवी रूप? कुठे भेटेल ते? याचं उत्तर आपल्याला मिळतं दुसऱ्या कडव्यात, जिथे पांडुरंग भीमा नदीच्या काठावर उभा आहे.
हो, भीमा नदीच्या काठावर वसलेल्या पंढरपूरचा आपला विठ्ठल, आपला पांडुरंग. म्हणजे बघा, कवीने त्या मोठ्या ॲबस्ट्रॅक्ट तत्वाला एक नाव दिलंय, एक पत्ता दिलाय. आता त्याच्याशी एक नातं जोडणं किती सोपं झालं नाही का?
पण एक मिनिट, तो देव तिथे का आलाय आणि तो फक्त उभाच का आहे? काही करत का नाहीये? या प्रश्नांमागे एक खूप सुंदर आणि प्रसिद्ध आख्यायिका दडलेली आहे.
चला, आता त्या कथेत शिरूया. ही कथा आहे पुंडलिकाची आणि याच कथेमुळे आपल्याला कळणार आहे की तो देव तिथे त्या विटेवर असा का उभा आहे.
तर गोष्ट अशी आहे की पुंडलिक नावाचा एक भक्त आपल्या आईवडिलांच्या सेवेत पूर्णपणे रमून गेला होता. त्याच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन साक्षात पांडुरंग त्याच्या दारात आले. आता विचार करा, देव दारात उभा आहे आणि पुंडलिक काय करतो? तो आपल्या कामातून उठत नाही. आतूनच एक वीट बाहेर फेकतो आणि देवाला सांगतो, त्यावर उभे राहा, जरा थांबा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो देव, तो विश्वाचा मालक खरंच थांबला. त्या विटेवर उभा राहिला आपल्या भक्ताची वाट बघत.
पण हे थांबणं, हे वाट पाहणं काही मिनिटांचं किंवा काही दिवसांचं नव्हतं. अभंग आपल्याला सांगतो की हा काळ खूप खूप मोठा आहे, एक अथांग वैश्विक काळ.
आणि किती मोठा आहे हा काळ? तिसरं कडवं आपल्याला एक असा आकडा सांगतं जो ऐकून आपण क्षणभर स्तब्ध होतो. अठ्ठावीस युगांची प्रतीक्षा. युगे अठ्ठावीस. हो, अठ्ठावीस युगे. हा आकडाच आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचा आहे, नाही का?
आपल्याला माहीत आहे की एक युग म्हणजे हजारो किंबहुना लाखो वर्षांचा काळ असतो. म्हणजे हे वाट पाहणं आपल्या मानवी वेळेच्या खूप खूप पलीकडचं आहे. पुंडलिकाची ती एक छोटीशी गोष्ट इथे एका कॉस्मिक, एका वैश्विक सत्यात बदलते की एका सामान्य माणसाच्या कर्तव्यासाठी देव अठ्ठावीस युगे वाट पाहू शकतो.
बरं, मग ह्या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? यातून आपल्याला काय मिळतं? याचं उत्तर निवृत्तीनाथ स्वतः शेवटच्या कडव्यात देतात. ते आपलं गुज म्हणजेच आपलं रहस्य उलगडतात.
या शेवटच्या कडव्याची सुरुवातच होते निवृत्तीचे गुज या शब्दांनी. आता गुज म्हणजे फक्त एखादं सिक्रेट नाही, तर एक खूप खोलवरचं सत्य, एक आंतरिक सत्य. आता कवी आपल्याला या पूर्ण अभंगाचा आत्माच सांगणार आहेत.
आणि ते गुज असं आहे की तो विटेवर उभा असलेला पांडुरंग तेच बीज आहे. कसलं बीज? तर सगळ्या विश्वाचं काज साधणारं बीज, म्हणजेच प्रत्येक जीवाचा उद्धार करणारं बीज. देवाची ती शांतपणे, धीर गंभीरपणे अनंत काळापासून वाट पाहणारी मूर्ती, तेच सगळ्या मानवतेच्या मुक्तीचं मूळ आहे. हेच आहे निवृत्तीनाथांचं अंतिम सत्य.
तर मग ह्या संपूर्ण अभंगातून आपण काय घेऊन जायचं? हे सगळं विश्लेषण आपल्याला एकाच मोठ्या प्रश्नापाशी आणून सोडतं. जेव्हा ते अनंत, ते शाश्वत तत्व एका सामान्य माणसासाठी, त्याच्या कर्तव्यासाठी युगानुयुगे वाट पाहतो, तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय असतो? हाच प्रश्न, हाच विचार हा अभंग आपल्यासाठी मागे सोडून जातो.